माझ्या करिअरची सुरुवात पहिलं नाटक माझं या मंचावरनंच झालं होतं म्हणून मला असं वाटलं की ह्या सिनेमाचा ट्रेलर लाँच मला याच थिएटरमध्ये करायचं आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी डिसेंबर काळ लोटून गेला आहे आणि त्यामुळेच जुनं फर्निचर झालो मी तर हा आपला सिनेमा आहे म्हणजे आपल्या मिडल क्लास लोकांचा सिनेमा आहे आणि या थिएटरमध्ये येणारे सगळे आमचे मिडल क्लास जो माझा ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी हा सिनेमा आहे आणि म्हणून हे थिएटर फार सिनेमाबद्दल काही म्हणणार नाही का आपण इथे ट्रेलर बघणारच आहोत आणि सिनेमा तुम्हाला बघायचा आहे त्यामुळे मी फार सिनेमाबद्दल काही सांगत नाही मला तुम्ही आलात तुमचे आभार मानायचे आहेत यतींचे आभार मानायचे आहेत त्यांनी हा सिनेमा प्रोड्यूस केला नानूभाई तो ऑलवेज सगळ्यांच्या पाठी उभे असतात आज म्युझिक त्यांनी लॉन्च केलं त्यांनी मला एक या सिनेमासाठी गाणं दिलं आणि मला वाटतं म्हणूनच आज नानूभाई खऱ्या अर्थाने मराठी सिंधी असूनही कारण मराठी सिनेमाला त्यांचं जे बॅकिंग असतं ते फिनॉमिनल आहे आणि काही नाही आपण ट्रेलर बघूया जे बघायला आलो ते बघूया सिनेमाबद्दल मी फार काही बोलत नाही आणि कलाकारांचे मी आभार मानत नाही कारण त्यांना माहिती आहे मी त्यांचा कायम ऋणी आहे अजून काही आणि हा सिनेमा माझा पण ह्या आणि सिनेमामध्ये कुठेतरी म्हणजे मी आ, एक असं म्हणतात की आपण कोणावर एक बोट पॉईंट करतो त्या चार बोटं आपल्याकडे असतात तर ह्या सिनेमात मी कोणाकडे बोटं पॉईंट केलं नाही हा सिनेमा इथून सुरू झालेला आहे म्हणजे आपल्या हातून पण काही चुका झाल्या माझ्या हातून त्यातला कुठेतरी तो हिरो थोडा मीही असेन आणि त्यामुळे हा सिनेमा पर्सनल एक्सपिरियन्सेस मधनं लिहिला गेलाय आणि तो तुम्हाला बघितलं असं लक्षात येईल की तुम्हाला तुम तुम्हालाही कुठेतरी आरसा दिसेल त्याच्यात धन्यवाद थँक्यू सर रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा